तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी माझ्या गावातील म्हणजे पोहा, तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम या गावातील महत्त्वपूर्ण जत्रा आणि अति रूढी परंपरा असलेला हा व्हिडिओ तुम्ही बघत आहे चित्रांद्वारे की या चित्रामध्ये आपल्याला एक भगत दिसतोय जो महादेवाचा परमभक्त असतो. हे कार्य मित्रांनो जवळपास 50 वर्षाच्या अगोदरपासून रूढी परंपरा आहे. याला आता थोड्या वेळातच आता गाडे ओढणार आहे. गाडे म्हणजे 10 गाड्या एकमेकांना बांधून बैलगाड्या त्याला हे भगत ओढतात.
बघा, मंदिर किती पुरातन आहे. जवळपास 100 वर्षा अगोदरचं मंदिर आहे. त्यानंतर इथं गर्दी खूप प्रमाणात वाढली होती.
मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक मंदिरावर जाऊन भगत दर्शन करतो सर्वात अगोदर आणि त्याच्या मग जल्लोष खूप मोठ्या प्रमाणात असतो.
महिलांनी खूप गर्दी केली होती. मित्रांनो, एक एक करून आम्ही मंदिरामध्ये आलो आणि इथं महादेवाला अभिषेक केला आणि पूजा केली.
दोन व्यक्ती त्या भक्ताला धरलेला असतो.
महादेवाला बेल.
त्या भक्ताच्या हातामध्ये मोरपंख आणि त्रिशूळ असतं. त्याला हळदीने हळद लावलेली असते. जवळपास नवरदेव म्हणूनच त्याला सजवले जाते. गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक देवाचे तो दर्शन करतो आणि त्यानंतर आमच्या गावातील सर्वात पुरातन मुदगलेश्वर महाराज संस्थान या मंदिरावर जातो. त्या मंदिरावर गेल्यानंतर तो दर्शन करतो. आपल्याला चित्रामध्ये दिसतच आहे की ही रूढी परंपरा किती पुरातन आहे. मित्रांनो, या फोटोद्वारे आपल्याला दिसत आहे की किती सुंदर अशी रूढी परंपरा आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्या ठिकाणी वाजंत्रीवाले हे पण आपल्याला दिसून येतात. मोठ्या जल्लोषामध्ये लहान लहान मुलं उत्साहाने या ठिकाणी हा आनंद व्यक्त करतात. त्यानंतर आता थोड्या वेळातच भगत आपल्या महत्त्वाच्या ठिकाणी पोहोचून गाडी ओढणार. त्यासाठी बघू शकता आपण किती मोठ्या संख्येने सहकार्य करायला मुलं येतात. मित्रांनो, तर हे आहे आमच्या गावातील अतिरूढी परंपरा असलेले भगत. चला मित्रांनो, आता आपण गाडी ओढण्याच्या कार्यक्रमाकडे जातो आहे. त्यामध्ये गर्दी बघू शकता. त्यामध्ये वयस्कर आजी, वयस्कर व्यक्ती लोक आपल्याला दिसून येतात. तर हेच आहे आता गाडी ओढण्याचा प्रकार. तर मित्रांनो बघा, गाड्याला गाडी बांधलेली आहे, लोखंडी गाडी आहे, बैलगाडी, आणि त्याच्यावर बघू शकता किती मोठा जल्लोष उभा आहे. जवान मुलं, लहान मुलं सर्वांनी एकच गर्दी केलेली आहे. आता या गाड्याला आमच्या गावातील जे भगत आहे ते 5 प्रदक्षिणा घालून त्या जुवा म्हणजे आपलं जे बैल झुपल्या जाते त्या ठिकाणी तसंच त्या भक्ताला कमरेला आकोळा बांधला आणि तो आकोळा घेऊन तो ही गाडी, तसं तर नियम 5 पावलाचा असतो पण ही गाडी खूप जास्त. तर हे आहे आकोळा अटकवणारे. तर आता हे थोड्या वेळात आकोळा अटकवतील आणि मागं पब्लिक बघू शकता तुम्ही. हे बघा, हे आहे गाडी ओढण्याचा प्रकार. आणि हे बघा पब्लिक किती जल्लोष करते या ठिकाणी. हे आहे गावातले मुलं त्या गाडीमध्ये बसलेले आहेत, आपल्याला ते दिसून येत आहे मित्रांनो. आणि बघू शकता तुम्ही जवळपास तर मित्रांनो, आता थोड्या वेळातच आता गाड्या ओढण्याचा कार्यक्रम सुरू होईल. तर इथं बघू शकता, इथं तो पूजा चालू आहे. जे भगत असतो तो आता पूजा करल आणि त्या गाडीला पाच फेऱ्या मारल. तर मी तुम्हाला दाखवतोय माझ्या या व्हिडिओद्वारे आणि यूट्यूब चॅनलद्वारे. तर मित्रांनो, हा यूट्यूब चॅनल खूप जास्त महत्त्वाचा आहे. तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्याला या यूट्यूब चॅनलवर चांगल्या प्रकारचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. हे आता आमच्या गावातील जुनी परंपरा आणि लोक बघू शकता किती प्रमाणाच्या बाहेर दिसत आहेत इथं. म्हणजे गर्दी एवढी आहे, लोकांची बघायची संख्या खूप जास्त आहे मित्रांनो. तर आता भगत या गाड्याला चार, पाच चक्कर मारतील. तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय या व्हिडिओद्वारे. तर तुम्ही बघत राहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आमचा भगत आता इथं पाच राऊंड मारणार या गाड्याला. आणि तुम्हाला सर्व प्रत्येक ठिकाणावरची माहिती मी या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला देत राहील. आमच्या गावातील अतिपुरातन रूढी परंपरा, चालीरीती, रिवाज आपण जुन्या लोकांपासून हे आपल्याला आपल्या हातात आलेलं आहे. तर हे नवीन लोक पण चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे सांभाळण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, बघू शकता त्याच्यामध्ये महिला आहेत, त्यामध्ये महादेवाचे सर्व भक्त इथं हजर झालेले आहेत आणि पाच गाड्या एकामेकांना बांधलेल्या आहेत. या ठिकाणी गर्दी बघू शकता तुम्ही मित्रांनो, गर्दी पण चांगल्या प्रकारे आहे. तर आता थोड्या वेळातच जो भगत असतो तो आता या गाडीला मागच्या साईडला राहील आणि आकोळा अटकवणार. तर बघू शकता, हे गाड्या ओढण्याचा कार्यक्रम बघा, आकोळा अटकवलेला आहे. आणि हे बघा, खरंच ही महादेवाची भक्ती आणि महादेवाची शक्ती आपल्याला इथं बघायला मिळत आहे. कारण एवढं वजन उचलणं, ओढणं खूप जास्त महत्त्वाचं. त्यानंतर आमच्या गावातील जत्रा बघू शकता तुम्ही, ही खूप वर्षापासून, सालापासून जत्रा भरते. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. बघू शकता तुम्ही किती जुने पुराणे लोक उत्साहाने या जत्रेमध्ये हर घडीमध्ये ते उपस्थित असतात. खूप सुंदर असं यात्रा महोत्सव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि दुकानं, खाऊची दुकानं हे बघू शकता तुम्ही, फरसाणचं, भात्याचं दुकान. या ठिकाणी परत एकदा संध्याकाळचा भगत आहे, शेवटचा भगत आहे. शेवटचा भगत पण आता गाड्या ओढणार आहे. तर झालेली आहे तयारी गाड्या ओढण्याची. त्यामध्ये पब्लिक जल्लोषामध्ये आपल्याला दिसून येत आहे. यात्रेतून हे भगत जातात गाड्या ओढण्यासाठी. बघू शकता दुकानं, इथं बेलफुलाची दुकानं, त्यानंतर हर एक प्रत्येक गोष्टीची दुकानं या ठिकाणी बघायला मिळत आहे आपल्याला. महिला, पुरुष, जवान पोरं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे दुकान आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर जाऊया आपण परत एकदा. भगत आता गाडी ओढणार आहे, तर मी तुम्हाला त्या ठिकाणी आता घेऊन जाणार आहे. तर आमच्या व्हिडिओ चॅनल यूट्यूब चॅनलवर खूप चांगले चांगले व्हिडिओ असतात, यामध्ये काही शंका नाही. तर तुम्ही नक्कीच आत्ताच फॉलो करून ठेवा. तुम्हाला मोठमोठ्या ठिकाणचे आणि चांगल्या रूढी परंपरेचे कॉमेडी व्हिडिओ आपल्याला या यूट्यूब चॅनलवर आपल्याला बघायला मिळतात. आमच्या या गावातली यात्रा मी तुम्हाला दाखवतोय व्हिडिओद्वारे. आणि इकडे गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. तिकडून आता गाड्या ओढत.